नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच जुलै दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार आणि उद्या आलेली आहे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या. या अमावस्येला ज्येष्ठ अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखतात. आणि उद्याच्या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करणं, पितरांना नैवेद्य दाखवणं, दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या कृष्ण पक्षाच्या शेवटी येते आणि पौर्णिमा प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शेवटी येते. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात एकूण बारा अमावस्या येतात. त्यानुसार ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवसासंदर्भात ज्योतिषशास्त्रात अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन प्रत्येकाने केले पाहिजे आणि यासोबतच घराच्या सुखसमृद्धीसाठी काही विशेष उपाय देखील घरामध्ये करावेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायांमध्ये उद्या पाच जुलै दोन हजार चोवीस वार शुक्रवारी आलेल्या ज्येष्ठ महिन्याच्या दिवशी तुम्हाला आपल्या घरावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्याच्या दिवशी दानाला देखील तितकंच महत्त्व आहे. पण अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला चुकूनही दान करायची नाही, याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या, नंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावस्या पूर्वजांच्या आत्म्यासाठी शांतीसाठी, दानधर्म, धार्मिक कार्यासाठी विशेष फलदायी मानली जाते. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना आपण करत असतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या ह्या आपल्याला त्रास देत असतात. आर्थिक समस्या असतील तर खूप कष्ट करून मेहनत करूनही आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. काही शारीरिक व्याधी घरामध्ये असतील तर घरामध्ये सतत आजारपण असतात. एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते. मानसिक समस्या असतील तर घरातील काही व्यक्तींची सतत चिडचिड होत राहते, त्यांचा कशातही मन लागत नाही, त्यांना सतत अस्वस्थ वाटतं आणि अशा व्यक्तींना प्रामुख्याने पौर्णिमा अमावस्येच्या दिवशी हा त्रास होत असतो. कारण या दिवशी म्हणजेच पौर्णिमे अमावस्येला मानवी शरीरातील पाण्याची पातळी देखील कमी अधिक होत असते, त्यामुळे अनेक मानसिक समस्यांचा त्रास अनेक जणांना होत असतो. याशिवाय अमावस्येच्या दिवशी चंद्रप्रकाश नसतो, त्यामुळे बाहेरील वातावरणामध्ये वाईट शक्तींचा संचार हा जास्त प्रमाणात आढळतो आणि म्हणूनच अमावस्येच्या दिवशी कोणतीही शुभ कार्य केले जात नाही. पण अमावस्या हा काही वाईट दिवस नाही, तो देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. बाहेरून आलेली नकारात्मक वाईट शक्ती आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती प्रभावित होऊ नये यासाठी अमावस्येच्या दिवशी काही विशेष उपाय घरामध्ये करावेत. त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तो उद्या आलेल्या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी घरामध्ये करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या नंतर करायचा आहे. पण त्याआधी उद्याच्या सकाळी तुम्हाला काही घरामध्ये महत्त्वाची कामं करायची आहेत, तरच या केलेल्या उपायाचा तुम्हाला लाभ होईल. जसं की अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये असलेली जाळं जळमाटं काढून टाकायची आहे, जुने खराब झालेले पडदे काढून टाकायचे आहेत, ते धुवून घ्यायचे आहेत. खराब झालेल्या पायपुसण्या असतील तर त्या मिठाच्या पाण्यात किंवा तुरटीच्या पाण्यामध्ये बुडून मग त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घ्यायचं. नकारात्मक शक्तीला प्रतिबंध करणे. उद्याच्या दिवशी पाण्यामध्ये चिमूटभर हळद गोमूत्र टाकून त्या पाण्याने संपूर्ण अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. घरामध्ये असलेली नकारात्मकता, घरात असलेले वास्तुदोष घालवण्यासाठी उद्याच्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं खडे मीठ आणि गोमूत्र टाकून त्याने आपल्याला संपूर्ण घराची फरशी पुसायची आहे. संपूर्ण घराची स्वच्छता करण्याबरोबरच देवघराची स्वच्छता करायची. देवांना स्वच्छ लख उजळून घ्यायचं आहे. उजळून घेण्यासाठी तुम्ही शास्त्रोक्त पद्धतीचा वापर करू शकता. त्यासोबतच पितरांसाठी देखील उद्याच्या दिवशी सेवा करायच्या आहेत, कारण पितृदोष असेल तर अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. कुठल्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला सतत अपयशच येतं. तुमच्या मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाही. खूप वर्ष लग्नाला झाल्यानंतर देखील तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. तर ही जी काही लक्षणं आहेत ती पितृदोषाची असतात. अमावस्येच्या दिवशी पितरांना संतुष्ट करण्यासाठी काही साधे उपाय करावेत, यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी बऱ्याचशा खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकाला त्या परवडतीलच असं नाही आणि प्रत्येकाकडे तेवढा वेळ नसतो की तिथे जाऊन ते ह्या सेवा करतील. पण घरामध्ये देखील तुम्ही काही विशेष सेवा करून पितृदोषापासून मुक्ती मिळवू शकता. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी स्नानासोबतच तुम्हाला दान देखील करायचं आहे. दान करत असताना काळ्या वस्तूंचं दान करावं, पण चुकूनही अशी एक वस्तू आहे जी तुम्हाला उद्याच्या दिवशी दान करायची नाही, ती पुढे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे, कारण ती वेळ देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य नसेल तर मग अशा वेळेस तुम्हाला हा उपाय जो आहे तो संध्याकाळच्या दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत कधीही करता येईल. पण अतिशय प्रभावी असा केंद्रानुसारचा हा उपाय आहे. तर पहा, या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात आधी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तिथे देखील तुम्ही धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. देवघरासमोर बसून हा उपाय करण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसूनच ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर या सेवेसाठी तुम्हाला जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. आता चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यावरती एक सेवा तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुमच्याकडे जर स्वामी समर्थ केंद्रातील नित्यसेवा स्तोत्रमंत्र ही पोथी असेल तर त्या पोथीमध्ये दिलेलं वल्गा सूक्त जे आहे ते तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. अकरा वेळा वल्गा सूक्त आणि त्याचबरोबर अजून एक सेवा तुम्हाला या मोहरीवरती करायची आहे, ती म्हणजे अकरा वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. ते हे दोन्हीही स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. ते नित्यसेवा पोथीमध्ये दिलेले आहेत. स्वामींच्या केंद्रामध्ये पोथी तुम्हाला सहज मिळून जाईल. आता ही पोथी तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही हा उपाय करायचा नाही का? तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मग तुम्ही यूट्यूबवरती हे स्तोत्र लावून देऊ शकता. अकरा वेळा वल्गा सूक्त आणि अकरा वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक श्रवण करता ही जी पिवळी मोहरी आहे तुम्हाला अभिमंत्रित करायची आहे. पिवळी मोहरी तुम्हाला कुठल्याही जवळच्या किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. पिवळे मोहरीचे तुम्हाला या उपायासाठी वापरायची आहे. तुम्ही म्हणाल की स्वयंपाकघरातील काळी मोहरी वापरली तर चालेल का? तर नाही. पिवळी मोहरी ही बऱ्याचशा उपायांसाठी वापरली जाते आणि ती तितकीच प्रभावी आहे. म्हणूनच हे दोन्ही स्तोत्र म्हणत उजव्या हातामध्ये ही पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळ्या मोहरीला तुम्हाला अभिमंत्रित करायचे. ही सेवा करत असताना तुम्हाला अर्धा ते पाऊण तास लागू शकतो. तुमची तेवढी स्पीड असेल तर तुमची ही सेवा लवकर होईल. पण अकरा वेळा कालभैरव अष्टक पठण करत असताना फलश्रुती तुम्हाला अकरा वेळेस वाचायची आहे. म्हणजे दहा वेळेस कालभैरव अष्टक तुम्हाला पठण करायचं आणि सगळ्यात शेवटी म्हणजे अकराव्या वेळी तुम्हाला फलश्रुती सहित कालभैरव अष्टक पठण करायचे आहे. एवढी सेवा करून झाल्यानंतर ती पिवळी मोहरी अभिमंत्रित होते आणि त्यानंतर ती पिवळी मोहरी जी आहे ती तुम्हाला संपूर्ण घरामध्ये शिंपडायची आहे. थोडी थोडी दोन दोन दाणे अशी जी आहे ती प्रत्येक कोपऱ्यान कोपऱ्यामध्ये टाकायची आहे. प्रत्येक बेडरूमच्या कोपऱ्यामध्ये, तुमच्या किचनमध्ये, तुमच्या हॉलमध्ये, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी काय करायचे आहे, ज्या वेळेस तुम्ही झाडू मारला त्यावेळेस ही पिवळी मोहरी झाडूसोबत तुम्हाला कचऱ्यामध्ये टाकून द्यायची आहे. अमावस्येच्या दिवशी ती तुमच्या घरातच राहिली पाहिजे, तरच तिचा प्रभाव तुमच्या घरामध्ये राहील. तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे, नक्की करून बघा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला खूप फरक जाणवेल. बऱ्याचदा आपल्या घरालाही नजरदोष होतात आणि त्याचाही परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. त्यानंतर आपल्याला जी वस्तू उद्याच्या दिवशी चुकूनही दान करायची नाही उद्याच्या दिवशी, ती म्हणजे आपल्या घरातील जुने कपडे. बघा, अमावस्येच्या दिवशीच आपण आपल्या घरात असलेले जुने खराब झालेले कपडे दान करत असतो, पण उद्या ही जी अमावस्या आलेली आहे ती शुक्रवारी आलेली आहे आणि आपल्या कपड्यांचा संबंध जो आहे तो शुक्रग्रहाशी असतो. आपण ज्यावेळेस शुक्रवारी कपडे दान करतो त्यावेळेसच आपला शुक्रग्रह कमकुवत होतो. शुक्रग्रह जिथे येतो तिथे येते संपत्ती, पैसा, वैभव आणि त्यासाठीच आपल्याला ही चुकूनही करायची नाही. आणि उद्या आलेले आहे ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी इतर वस्तू तुम्ही दान करू शकता, अन्नदान करू शकता, काळ्या तिळाचे दान करू शकता, पैसे दान करू शकता, पण कपडे मात्र तुम्हाला चुकूनही दान करायचे नाही. कपडे तुम्ही शनिवारी दान करू शकता. तर पहा, व्हिडिओमध्ये सांगितलेला उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते, इथेच व्हिडिओ थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आणि ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.